नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की बिग ब्रेकिंग न्यूज आलेली आहे की फक्त याच महिलांना मिळणार मकर संक्रांतीच्या निमित्त बोनस आणि मोफत गॅस, उद्यापासून वाटप सुरू आहे. तर सगळी काही माहिती तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचं आहे. बघा बहिणींनो, व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. ठीक आहे, चला कोणताही वेळ न वाया घालवता सरळ सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी बघू शकताय तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून बघा केंद्र शासनाच्या राज्य सरकारच्या कुठल्याही योजना असेल त्या सर्वप्रथम तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघायला मिळतील. त्याच्यामुळे नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, जे तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत भेटत जाईल. ठीक आहे, तर कोणताही वेळ न वाया घालवता आपण आपल्या मुद्द्यावरती येऊया की कोणत्या महिलांना, कोणत्या आपल्या बहिणींना इथे मिळणार आहे मकर संक्रांतीचं बोनस आणि ते किती मिळणार आहे ते सुद्धा सांगतोय, वाटप कधीपासून चालू होत आहे ते सुद्धा सांगतोय. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. ठीक आहे, तर बघा तुम्हाला सुद्धा माहीत असेल आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर यांनी घोषणा केलेली आहे की आपल्या मकर संक्रांतीच्या निमित्त जसं दिवाळीला बोनस तुम्हाला दिलं होतं बहिणींनो, त्याच पद्धतीचं बोनस, तसंच बोनस तुम्हाला मकर संक्रांतीचं सुद्धा मिळणार आहे. मग ते किती मिळणार आहे हे सांगतो. बघा तुम्हाला सुद्धा माहिती असेल आपला की सध्याच्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर आहे, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब हे सुद्धा आहे. तर बघा फडणवीस सरांनी सांगितलं की मकर संक्रांतीचं बोनस आम्ही देणार आहोत. तर मग ते बोनस किती भेटणार आहे, तर ते बोनस भेटणार आहे तुम्हाला तब्बल 3000 रुपये. तर बघा 3000 रुपये आपल्या बहिणींना, लाडक्या बहिणींना बोनस भेटणार आहे. किती हजार भेटणार आहे? 3000. मग हे 3000 बोनस कधी भेटणार आहे हे सुद्धा सांगतो, कुठल्या बहिणींना भेटणार आहे हे सुद्धा सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहायचं आहे. आता बघा हे जे काय 3000 रुपये बोनस आहे ते त्याच बहिणींना भेटणार आहे की ज्या बहिणींचा फॉर्म इथे पात्र आहे, ज्या बहिणींना 6 हप्ते आलेले आहे, टोटल 9000 रुपये ज्या बहिणींना आलेले आहेत त्याच बहिणींना हे 3000 रुपयाचं बोनस भेटणार आहे आणि मकर संक्रांतीच्या अगोदर भेटणार आहे. त्याच्यामुळे काही काळजी करायचं काम नाही आहे. आता हे तुम्हाला समजलं असेल. मग ज्या बहिणींचा फॉर्म अपात्र झाला त्यांना हे काय भेटणार नाही आहे, पण त्यांनी आता सरकारने अपात्र याद्या जाहीर केलेल्या नाही आहे. ओके, आता बघा तुम्हाला हे सगळं काही समजलं असेल. आता दुसरी गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीचं बोनस तुम्हाला समजलं, मोफत गॅसची काय भानगड आहे याच्याविषयी मी एक डिटेल व्हिडिओ आणतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोफत गॅसची काय भानगड आहे, तुम्हाला मोफत गॅस संक्रांतीनिमित्त भेटणार आहे की नाही भेटणार आहे सगळं काही सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघितला त्याच्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
नेक्स्ट व्हिडिओसुद्धा लवकरच येणार आहे. अशाच योजनासाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि अजून एक महत्त्वाची अशी गोष्ट आहे, तुम्हाला काही अडीअडचण असेल, तुम्हाला काही म्हणजे माहिती नसेल, तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल, तुम्हाला काही अडचण असेल, तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर त्या संदर्भातसुद्धा तुम्हाला अजून हप्ता एकही भेटला नसेल, काही काही ज्या लाडक्या बहिणीच्या काही अडचणी असतील तर बहिणींनो तुम्ही बिनधास्तपणे तुमचा एक भाऊ म्हणून तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये कमेंट करू शकताय. कमेंट तुम्ही व्यक्त करा, तुमच्या कमेंट बॉक्स तुमच्यासाठीच मी ठेवलेला आहे. तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा तुमच्या ज्या ज्या अडचणी असतील, पैसे आले नसतील तुम्हाला, बँकेचा काही प्रॉब्लेम असेल तर सगळ्यावरती सोल्युशन आहे आपल्याकडे. त्याच्यामुळे काय काळजी करायचं काम नाही आहे. ladki बहीण योजना ही प्रत्येकांपर्यंत पोहोचणार आहे, सगळ्यांना इथे पैसे भेटणार आहे, त्यामुळे प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचणार आहे, त्याच्यामुळे काळजी करायचं काम नाही आहे. तुम्ही कमेंटमध्ये बिनधास्तपणे कमेंट करू शकताय. आशा करतो की संपूर्ण माहिती इथे तुम्हाला बहिणींनो समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.